आज आम्ही सिंहगड रोडच्या TANISHK या शाखेत आलेलो आहोत. इथे पण आम्ही हळदी कुंकूचा प्रोग्राम ठेवला आहे. आम्ही वंजारी सखी मंच आणि TANISHK यांच्यासोबत पार्टनर करून आम्ही हा प्रोग्रामचं आयोजन केलेलं आहे. तर आज आमचा इथला तिसरा प्रोग्राम आहे. तर चला, मी तुम्हाला इथलचंही पण शोरूम दाखवते. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे दागिने मिळतील. जसं की डायमंडसाठी TANISHK जसं प्रसिद्ध आहे, तसंच गोल्डमध्ये पण ह्यांच्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत. तर ते आम्हाला जरा सगळ्या माहिती सांगा तरी.
गोल्डचं काउंटर आहे. हे गोल्ड इयरिंग्स आहे. त्यामध्ये प्लेन गोल्ड इयरिंग्स मिळतात. वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आहेत ह्यामध्ये. हँगिंगचे आहेत.
तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचे कानातले तुम्ही जसं सांगाल ना तसे त्या टाईपचे तुम्हाला इथे कानातले जरी नसतील यांच्याकडे अवेलेबल तरी ते तुम्हाला कस्टमाइज करून देतील. आणि हे बघा, इथे खूप युनिक अशी डिझाईन आहे. मला वाटतं थोडंसं इथे डायमंडचं कमी प्रमाण आहे का इथे?
डायमंड.
इथल्या शाखेमध्ये जास्त तुम्हाला गोल्डची ज्वेलरी मिळेल आणि कोथरूडच्या शाखेत तुम्हाला डायमंडचं आणि बऱ्याच प्रकारे बरीच अशी व्हरायटी बघायला मिळेल. हे पहा, इथे मंगळसूत्राचं, मंगळसूत्रामध्येही तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तुम्हाला ते
इथे गोल्डचे मोठे मंगळसूत्र आहेत सगळे लॉंगमध्ये. इकडे आहेत ते शॉर्ट.
मंगळसूत्रामध्ये पण तुम्हाला टेम्पलमध्ये पण मिळून जाईल. डायमंडचे मंगळसूत्र आहेत इथे. हे सगळ्या बायकांचा आवडीचा विषय.
आवडीचा विषय. राईट.
हे पहा, इथे डायमंडचे काही सेट त्यांनी ठेवलेले आहेत आणि ते पण असे अँटिक मध्येच येतं पूर्ण डायमंड. आणि तुम्हाला मी जे दाखवणार आहे आता ते म्हणजे आणखी गोल्डचे असे अँटिक मधले जरा दाखवते.
संडेचं काय होतं?
इथे आमचा हळदी कुंकू आहे, हे ज्याचं आयोजन आम्ही इथे केलेलं आहे. हो, नमस्ते. इथे गिफ्ट पण दाखवते का इथे?
हा, एक सेकंड. आमची गँग आलेली आहे सगळी.
इथे अंगठ्यांचं आहे.
नाही नाही नाही.
आपण अजून भेटलोय का? आलोय का जवळ? हे बघा, इथे तुम्हाला वेगळे वेगळे हार बघायला मिळतील. आणि इथे ना मला सगळ्यात आवडलेला हार हा. हा जरा बाहेर गेला थोडंसं. हे बघा, हा हार आहे आणि हा मला खूप आवडलाय.
कोणाला गिफ्ट?
किती तोळ्यामध्ये हा?
मिस्टरांना व्हॅलेंटाईन्स डेचं गिफ्ट द्यायला सांगत.
4. अच्छा, हे बघा, इथे तुम्हाला ज्या TANISHKमध्ये डिझाईन मिळतात ना, त्या कुठे मिळणार नाहीत हा. आणि हे तुम्हाला सगळं कुठे सिंहगड रोडच्या शाखेमध्ये मिळेल. मी तुम्हाला सिंहगड रोडच्या शाखेमधला हा व्हिडिओ दाखवलाय. तर तुम्हाला जर कोणाला डायमंडमध्ये जास्त ज्वेलरी घ्यायची असेल तर तुम्ही कोथरूडच्या शाखेत जाऊ शकता. तुम्ही मला ह्याच्यावरती जरी लिंक विचारली तर मी तुम्हाला इथला ॲड्रेसची लिंक पाठवेल.
बांगड्या राहिल्या.
आणि हा तुम्हाला एक अजून महत्वाचं दाखवायचं राहिलं, इथे बांगड्या पण मिळतात. हे पहा. इथे तुम्हाला टेम्पल मधल्या बांगड्या मिळतील. बांगड्याचे प्रकार किती असतात? टेम्पल, अँटिक मध्ये, परत अजून तुम्हाला युनिक युनिक डिझाईन बघायला मिळतील.
पिचोडी, पाटी बांगडी.
हा, पिछोडी, हा टेम्पल, पिछोडी, पाटली बांगडी, हे सगळं तुम्हाला इथे गोट इथे मिळून जाईल. आणि ही सिंहगड रोडची शाखा आहे. परत परत एकदा मी तुम्हाला सांगते की ही सिंहगड रोडची शाखा आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आणि ज्वेलरी खरेदी करा. Thank you.
Bye madam.